Sadar Bazaar police station. फिर्यादीचे नाव नबी अल्लाबक्ष हाजीमंगल विजापूर, वय वर्ष 27, राहता सोनियानगर, विजापूर नाका, सोलापूर. आरोपीचे नाव अनोळखी दुचाकी चालक. मयतचे नाव हाजी मंगल विजापूर, वय वर्ष 70. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीचे वडील राहत्या घर ते राणीबागच्या नागोबा मंदिर रोडवर अनोळखी जात असताना अनोळखी दुचाकी चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन हायघाईने व निष्काळजीपणाने भरधाव वेगाने रोडच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून फिर्यादीच्या वडिलास पाठीमागून जोराची धडक दिले. ते खाली पडल्याने त्यांच्या डोक्यास पाठीमागून बाजूस छातीस गंभीर जखमी केले आहे. फिर्यादीचे वडील उपचारादरम्यान मयत झाले आहेत म्हणून तपास पोसई साखरे हे करीत आहेत.